हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, हे जग खूप सुंदर आहे. हे जगात आपण जगताना प्रत्येक गोष्टीचा आपण आनंद घ्यायला शिकायला पाहिजे. आता प्रत्येक गोष्ट एन्जॉय करा, प्रत्येक क्षण तुम्ही साजरा करा, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. तुम्हाला मी एक छोटीशी गोष्ट सांगते, आधी ती ऐका. एकदा एक रामराव नामा नावाचे गृहस्थ होते. रामराव एक दिवस ते असंच फिरत असताना ते एक अतिशय सुंदर बंगला बघितला. त्यांना वाटलं, अयो, मला पण असला सुंदर बंगला पाहिजे आहे, हं मला पण असं घर पाहिजे. ते दिवस रात्र कबाड कष्ट केले, बांधलं. नंतर एक नव्हे असे चार घरं बांधली ते. नंतर त्यांना वाटलं, नाही, आपण ह्याच्यापेक्षाही मोठं महालासारखं पॅलेस, राजमहालासारखं घर बांधावं आणि तेच आपण राहावं. आणि बांधलं ते घर तसं राजमहालासारखं घर, सुंदर, दिवस रात्र मेहनत केलं, घर बांधलं, वास्तुशांत केली अगदी मोठे लेवलवर. सगळे सेलिब्रिटीना बोलावलं, सगळे बडे बडे राजकारणी लोक, बडे बडे आपले सहकारी, सगळ्यांना बोलावलं. अगदी पंचपक्वान्नाचं जेवण ठेवलं. सगळे लोक आले, छान एन्जॉय केले, सगळे घर बघितलं, सगळे ह्यांचं कौतुक केलं आणि गेले. आणि संध्याकाळ झाली, रात्र झाली, खूप खुशीत होते, सगळे एवढं कौतुक केलं आपले घराचं म्हणून. आणि रात्री रामराव झोपले. ते झोपले की त्यांचे कानात येऊन कोण तर मी निघालोय म्हटल्यागत झालं. इकडे तिकडे बघायला लागले, माझ्या जवळ तर कोणी नाही, मी एकटा झोपलेला आहे खोलीत आणि कोण माझ्या कानाशी येऊन म्हणते. तसं त्यांचा आत्मा म्हणाला, मी तुझा आत्मा आहे, मी निघून जातोय. तसं हे एकदम असं घाबरले, तू गेलास तर मी काय राहणार. त्यांना कळलं आत्मा निघून गेला की आपलं काही नाही, आपण आपलं मरण आहे हे, आणि मी काय करू मग. म्हणाले, एवढं सगळं कष्ट केले, रात्रंदिवस राबलो, एवढं सगळं मिळवलं आणि मला काही उपभोग घेता आला नाही तर काय उपयोग. तसं त्यांचा आत्मा म्हणाला, मी निघून चाललोय का? आत्तापर्यंत तू माझ्याकडे जरा तरी लक्ष दिलंस का? तू मला कधीतरी विश्रांती तर दिलीस का? नाही. कायम बिझी बिझी, काम काम, पैसा, काम, ह्याचे शिवाय तू मला कधी पाच मिनिटाची विश्रांती सुद्धा दिली नाहीस. त्यामुळे हे त्यांचा आत्मा म्हणजे जीव बोलतोय, मला पण निवांत पाहिजे, मला पण विश्रांती पाहिजे, म्हणून मी तुझं देह सोडून जातोय. आणि आत्मा निघून गेला म्हणजे रामरावांचं निधन झालं. आपलं पण बरेच लोकांचं असंच होत असते. आपण म्हणतो हे करतो, हे झाल्यावर मी आराम करणार आहे, हे करणार आहे, मग मी सुखी होणार आहे. अहो, तुम्ही जास्त मिळवा, मिळवायचा प्रयत्न करा, हरकत नाही, पण आज जो दिवस आहे त्याचा आनंद घ्यायला शिका. नाही ते आपली अवस्था पण रामरावांसारखीच होईल. प्रत्येक क्षणाचा, तुमच्याकडे पैसे कमी असतील, पगार कमी असेल, काही असेल, आहे ते गोष्टीत पण आपण सुखानं जगायला शिकूया. अहो, आपल्याकडे फॉरेन ट्रिपला जाऊ शकत नाही तर सोडा, इंडियात सुद्धा लांब आपण जाऊ शकत नाही, आपल्याकडे तेवढे पैसे नाही आहेत. आपले गावापाशी नदी असते, ते नदीकाठी आपण जाऊन एन्जॉय करू शकतो. आपले गावात गार्डन असतात, तिथे आपण मुलांना घेऊन जाऊन एन्जॉय करू शकतो. ओके, मोठ्या हॉटेलात पण जाणं तुम्ही अफोर्ड करू शकत नाही, मी मान्य करते, पण ॲटलिस्ट एका चांगले गाडीवर जे काही खायला मिळते तर आपण घेऊन स्वतः खाऊ शकतो, मुलांना देऊ शकतो. म्हणजे आपल्याकडे पैसे जास्त आहेत कमी आहेत हा प्रश्न नाहीये. आपण जे क्षणात जगायला शिकणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे लिव्ह इन the present, मी परत परत म्हणतीये, तर वर्तमानात जगायला शिका. तुम्हाला जे वाटते खाऊया तर खावा, कुठे जाऊया वाटते तिथे जावा, कोणाला घरी बोलवूया वाटते त्यांना बोलवा, कुठली गोष्ट आपल्याला घेऊया वाटते ती घ्या. म्हणजे आजचे क्षणाचं आपण आनंद घ्यायला शिकायला पाहिजे. नाही ते कितीतरी लोक बघा, पैसा पैसा पैसेचेच मागे दिवस रात्र कामाचे मागे, पैसेचे म्हणजे कामाचे मागे का त्यांचं काहीतरी अतिशय अपेक्षा असतात त्यांचे जीवनात, मला अमुक मिळवायला पाहिजे, ते म्हणतात मला अमुक मिळाल्यावर मग मी सुखी होईन, मग मी छान राहीन, अमुक होईन, तर करीन, हे करीन. एक झालं की एक. त्यामुळे आपण तुम्ही पुढचं मिळवायला प्रयत्न करा, मिळवा, I do agree with you, पण आजचे क्षणाचं कायम आनंद घ्या. आपले वॉन्ट्स काय आहेत, आपले नीड्स काय आहेत हे आपल्याला माहीत आहे. नीड्स हे आपण फुलफिल करायला पाहिजे. Our wants are unlimited. आणि जेव्हा तुम्ही एक वॉन्ट कंप्लीट करता तोपर्यंत दुसरी वॉन्ट येऊन उभी राहते. आपल्याला माहीत आहेत. आपण प्रत्येक आपण ह्या लाईफमध्ये जगत असताना अहो कितीतरी आनंदाचे क्षण आपल्या आयुष्यात येतात. ते क्षणांचा उपभोग घ्यायला शिका. आपण कित्येक वेळेला हा उपभोग, हा आनंद, उपभोग म्हणजे आनंद म्हणते मी, आनंद आपण घेत नाही का? सपोज तुमच्याकडे खूप सुंदर शर्ट आहे, मस्त शर्ट आहे, पण तुम्ही काय म्हणता, नाही माझे मित्राकडे ह्याच्यापेक्षा भारी शर्ट आहे. तुम्ही तुमचे ते उत्तम शर्टचं पण आनंद घेऊ शकत नाही का? तुमचे डोळे आहेत, नो डाऊट, तसलं शर्ट मिळवायला बघा तुम्ही, हार्डवर्क करा, हे करा, पण आता हे पण छान आहे, मस्त आहे, हा मला आत्तापर्यंत मिळाला नव्हता असला शर्ट, आज मिळाले, किती मी मस्त एन्जॉय करतो हे म्हणा. घर, आता आपण मस्तपैकी छान घरात राहतो, पण आपलं घर काही फार मोठं नसेल, तुमच्या मित्राचं किंवा तुमच्या रिलेटिव्सचं कोणाचं तरी नातेवाईकांचं घर अगदी राजमहालासारखं आहे. हे काय आपलं घर, घर म्हणजे तसं घर असायला पाहिजे. म्हणून तुम्ही हे घराचा पण आनंद घेऊ शकत नाहीये. असं करू नका ना. हे घर मी माझे कष्टानं बांधले, किती सुंदर आहे, छान आहे, मला हव्या त्या सगळ्या सोयी सुविधा आहेत म्हणा, आणि त्याचा उपभोग घ्यायला शिका. आणि एक तुम्हाला महत्त्वाचं सांगते मी, आज तुम्ही आनंदी असाल, समाधानी असाल, तर तुम्हाला उद्या पुढचे तुमचे अपेक्षेप्रमाणे मोठी गोष्ट तुम्ही मिळवू शकता, नाही ते ती मिळवू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला काही जास्त मिळवायचं असलं, काही तुमच्या अपेक्षा तुम्हाला पूर्ण करायच्या असल्या, तर आधी ह्या क्षणात जगायला शिका, ह्या क्षणाचा आनंद घ्यायला शिका.
तुम्ही आनंदी राहिलात, संतुष्ट राहिलात तर तुम्हाला नक्की उद्या तुम्हाला काय अपेक्षा आहेत, म्हणजे इन फ्युचर तुम्हाला काय मिळवासं वा मिळवायला पाहिजे असं वाटते तर तुम्ही मिळवू शकता. त्यामुळे आजचा क्षण हा आनंदानं, सुखानं, समाधानानं जगायला आपण शिकायला पाहिजे. अच्छा, have a good day.